नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तलासरी येथे पालकमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचे हस्ते विविध इमारती व रस्त्यांचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. पालघर जिल्ह्यातील डहाणू तलासरी येथे रवींद्रजी चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री व पालकमंत्री यांच्या हस्ते डहाणू तालुक्यातील दोन आरोग्य केंद्र गंजाड व चंद्रनगर यांचे उद्घाटन झाले. तसेच गंजाड येथे उद्घाटन करताना डहाणू व तलासरी तालुक्यात विविध कामांचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले व सर्व मान्यवरांचे भाषण झाली. रवींद्र चव्हाण यांनी भाषणात गंजाड येथे सांगितले की भव्य इमारतीचे प्राथमिक आरोग्य केंद्र यांचे उद्घाटन झाले व मी ऑनलाईन विविध इमारती व कामांचे भूमिपूजन व उद्घाटन जाहीर करीत आहे. या इमारती कर्मचारी निवासस्थान चांगले झाले असून यांची चांगली जोपासना करावी. तसेच डॉक्टर व कर्मचारी लोकांनाही आदेश दिले की रुग्णांवर उपचार हे आपले कुटुंबीय आहेत असे करावे व प्रेमाचे दोन शब्द बोलावे, कारण की रुग्णांना प्रेमाची भाषा बोलली तर अर्धा आजार तिथेच कमी होतो. निकम साहेबांनीही बोलताना सांगितले की उपचार बरोबर होतात, परंतु कासा गावामध्ये असलेल्या उपजिल्हा रुग्णालय येथे डॉक्टरांची कमतरता असल्याने अपघातातील व गरोदर महिलांचे डिलिव्हरीसाठी सेलवास किंवा मुंबई गाठावी लागते, तर तिथे तातडीने तातडीने डॉक्टर व कर्मचारी उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून भव्य मोठे दवाखान्यातून रुग्णांना बाहेर गावी जाणे थांबेल व गोरगरिबांचे येण्या जाण्याचा खर्च वाचेल. या कार्यक्रमाचे वेळी आमदार, खासदार, बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता, उप अभियंता, आरोग्य विभागातील कर्मचारी, गावातील सरपंच व उपसरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.
जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश निकमजी, लोकप्रिय असे खासदार राजेंद्र गावीजी, या भागातील लोकप्रिय असे आमदार निकोले साहेब, त्याचबरोबर लोकप्रिय असे आमदार श्रीनिवास मंगाजी, आमचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष कोरे साहेब, सीओ साहेब, सन्माननीय पंचायत समितीचे सभापती, त्याचबरोबर अमित कोणाजी, आरोग्याचे सर्व अधिकारी, सर्व जिल्हा परिषदेचे सदस्य, त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य आणि माझ्या समोर उपस्थित कार्यकर्ता आणि या ठिकाणी विशेष असे उपस्थित असणारे सर्व आरोग्य सेविका आणि सर्व कर्मचारी वर्ग. खरं तर आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये फार मोठी यादी आहे. ती यादी पहिल्यांदा वाचून दाखवतो की या सर्व कामांचं उद्घाटन झालंय असं पहिल्यांदा घोषित करतो. त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र चंद्रनगर येथील तिथल्या असणाऱ्या आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 4 कोटी 95 लाख निधी उपलब्ध करून दिला आहे, त्याचं उद्घाटन झालंय असं प्रथमतः घोषित करतो. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र गंजाड येथील व निवासस्थानं असं डहाणूमधील असणाऱ्या या आता इथे ज्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत या ठिकाणच्या कामाचं जवळजवळ 5 कोटी 60 लाख एवढ्या कामांचं आता उद्घाटन झालंय असं प्रथमतः घोषित करतो. त्याचबरोबर आज तलासरी तालुक्यातील प्रजिमा 1 ते 191ला जोडणाऱ्या पूल, ज्या पुलाचं नाव आहे दरोठा पूल, याचं सुद्धा 4 कोटी 99 लाख एवढ्या पुलाचं काम हे सुद्धा त्याचं भूमिपूजन आज करण्यात येत आहे. त्या भूमिपूजनाचं जाताना आता त्या रस्त्याने आम्ही जाणार आहोत, त्यामुळे इथूनच त्याचं उद्घाटन झालंय असं घोषित करतो. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र काजळी तलासरी जवळजवळ 55 लाख रुपये याचं सुद्धा इथूनच उद्घाटन झालंय असं घोषित करतो. प्राथमिक आरोग्य केंद्र डोलारपाडा तालुका तलासरी त्याचं आभासी पद्धतीने इथूनच 1 कोटी 19 लाख त्याचंही उद्घाटन झालंय असं घोषित करतो. तलासरी येथील BHUC इमारत तलासरी हिचं 50 लाख रुपये त्याचंही येथून उद्घाटन झालंय असं घोषित करतो. त्याचबरोबर इथे पाटीलपाडा ते दिवशी हे इथलं आणि त्याचबरोबर डोंगरीपाडा ब्राह्मणपाडा रस्ता, बहारे डोंगरीपाडा ते शिवपाडा हा रस्ता याचे जवळजवळ 11 कोटी 54 लाख एवढ्या कामाचं उद्घाटन झालं असं घोषित करतो. त्याचबरोबर केळघर देवहाळे पाटीलपाडा, त्याचबरोबर पारसावाडा ते पडळपाडा रस्ता, त्याचबरोबर डोंगरपाडा नागझरी रस्ता अशा जवळजवळ 13 कोटीपेक्षा जास्त कामांचं उद्घाटन इथून झालंय असं घोषित करतो. त्या सर्व ठिकाणी जाऊन प्रत्यक्षपणे या कामांचं उद्घाटन करणं किंवा त्या कामांचं भूमिपूजन करणं याला अभाव असल्यामुळे त्या त्या ठिकाणी जाऊन पोचून करणं कठीण असल्यामुळे आभासी पद्धतीने ही सर्व उद्घाटनं करण्यात आली आहेत. पुण्याच्या काळामध्ये आम्ही एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर्स उपलब्ध झाले पाहिजेत आणि त्या त्या ठिकाणी जे टेक्निशियन्स उपलब्ध होत नाही तो एक चांगला आराखडा तयार करण्याचं ठरवलं आहे.
त्याचाही पूर्णच्या पूर्ण जो अभ्यासगट या सगळ्या गोष्टीचा विचार करतोय, त्या विचार केल्यानंतर टप्प्याटप्प्याने का होईना सर्व ठिकाणी चांगले डॉक्टर्स उपलब्ध होतील. सरकार सर्व ठिकाणी पूर्ण पडत नाही, म्हणून मग आपल्याला वेगळ्या पद्धतीने काय करता येऊ शकतं का, त्या दृष्टिकोनाची जिल्हा नियोजनमध्ये या बैठक झाली, नंतर त्या संदर्भातली चर्चा झाली आहे. आम्ही सर्वजण ही इथली असणारी आरोग्याची व्यवस्था, हा संपूर्ण भाग असणारा ग्रामीण भाग, या ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगली अशी सुसज्ज अशी व्यवस्था कशी उभी राहील त्या दृष्टिकोनातून, त्या त्या ठिकाणच्या व्यवस्था सुदृढ करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो आणि मला खात्री आहे की त्यामध्ये आम्हाला नक्की यश येईल. कारण ईश्वराने जर विचार केला की होय आम्हाला काहीतरी चांगलं करून घ्यायचं आहे, तर ईश्वर 100% आपल्याला साथ देत असतो. त्यामुळे नक्की त्याही दिशेला आपली पावलं जातील यात काही शंका नाही. पुन्हा एकदा आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपण सर्वांनी ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी आपण सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुलाच्या संदर्भात जे सांगितलं जात होतं, बरेच दिवस त्या पुलाच्या संदर्भात चर्चा केली जात होती. दरोठा येथील हा पूल, त्याची किंमत जवळजवळ अंदाजे 5 कोटीच्या जवळपास आहे. एक गाव आणि त्या गावाच्या पलीकडे असणारी स्मशानभूमी, गावात एखाद्याचा कोणाचा तरी मृत्यू झाला तर त्याला स्मशानभूमी उपलब्ध नव्हती, त्यामुळे त्यांना क्रॉस करून जाणं हे पॉसिबल नव्हतं. त्यामुळे तो पूल होणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणून हा दरोठा इथला जो पूल आहे तो पूल नागरिकांची आणि त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांची जी मागणी होती ती मागणी असल्यामुळे तो पूल हा आपण मंजूर केलेला आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने म्हणजे त्या तिकडच्या असणाऱ्या नागरिकांना एवढी वर्ष या सगळ्या गोष्टीची प्रतीक्षा करावी लागली होती, मी त्यांची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता नव्याने हा जो पूल मंजूर झालेल्या पुलामुळे त्यांची ही समस्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होईल.